मागच्या भागात आपण पाहिले की कोमल, सिया आणि शीला कॉफी शॉपमध्ये होत्या. तिघेही आपापले संभाषण संपवतात आणि कॉफी संपवून ती कॉफी शॉपच्या बाहेर जाते. शीला आणि सियाचे घर दुसऱ्या बाजूला आणि कोमलचे घर दुसऱ्या बाजूला असते. त्यामुळे दोघेही एकमेकांचा निरोप घेऊन आपापल्या घरी गेले. तेच कोमल यावेळी रस्त्याने चालत होती. घर फार दूर नसल्यामुळे तिने कोणताही ऑटो घेतला नाही आणि तिला थोडे चालायचेही होते. या क्षणी तिच्या मनात अनेक गोष्टी चालू होत्या. टेन्शन फार वाईट असते असे म्हणतात. कार्तिकवर तिचे मनापासून प्रेम होते. तिचा स्वतःचा नवरा तिच्याशी हे सर्व करेल हे तिला कधीच वाटले नव्हते. जरी ती हे सर्व विसरण्याचा सर्वतोपरी प्रयत्न करत होती, पण ते शक्य झाले नाही. हे सगळं तिच्या मनात चालू होतं. तिला एक चांगला नवरा का नाही मिळू शकला? मुलींचा सन्मान आणि आदर करणारा आणि त्यांच्या शरीरापेक्षा त्यांच्या मनातील सौंदर्यावर जास्त प्रेम करणारा मुलगा तिला का नाही मिळाला? कोमलच्या मनात हे सगळं चालू होतं की प्रत्येक मुलीला तिच्या नवऱ्याकडून किंवा भावी नवऱ्याकडून हेच तर हवं असतं आणि कोमललाही तेच हवं होतं. तिला वाटत होते की ती व्हर्जिन नसली तरी तिच्याबद्दल प्रश्न उपस्थित केले गेले. आता तर तेही नाही आणि इथल्या लोकांची विचारसरणी इतकी घाण झाली आहे की आता तिच्याशी कोणी लग्न करणार नाही. प्रत्येकजण तिला नक्कीच पाठिंबा देईल, पण तिच्याशी कोणी लग्न करणार नाही किंवा कोमलला अशा मुलाशी दबावाखाली लग्न करायचं नाही. जो कोणी तिच्याशी लग्न करेल, जो कोणी तिच्यावर प्रेम करेल त्याने ते खरे मनाने करावे. पण कोमलने या सगळ्यांचा विचार करणे सोडून दिले होते. तिच्यावर मर्यादेपलीकडे प्रेम करणारा असा मुलगा तिला कधीच सापडणार नाही असे तिला वाटत होते. ती फक्त एवढाच विचार करत जात होती की एक कार येऊन तिला धडकते. ती रस्त्याच्या मधोमध चालत नव्हती, तर ती रस्त्याच्या कडेला चालत होती. तरीही कार येऊन तिला धडकली आणि तिच्या अंगातून रक्त वाहू लागले आणि पुन्हा तिच्या डोक्याला, हाताला आणि पायाला गंभीर दुखापत झाली. तिच्या तोंडातूनही रक्त येत होते. कोमलचा अपघात अतिशय धोकादायक ठरला. अपघातानंतर लोकांची गर्दी झाली. काहींनी तिला दवाखान्यात नेले. यावेळी हॉस्पिटलमध्ये कोमलवर उपचार सुरू होते. मात्र डॉक्टर तिला वाचवू शकत नव्हते, कारण ती फक्त श्वास घेत होती. ती पूर्णपणे बेशुद्ध होती आणि तिच्या श्वासोच्छवासावर नियंत्रण ठेवण्यासाठी सर्व प्रयत्न केले जात होते. कोमलच्या पालकांना हा प्रकार कळताच ते रुग्णालयात आले. त्यांना अजिबात भान नव्हते. कोमलचे आईवडील बोलले, हे सगळं अचानक कसं झालं? पण कोमलना वाचवणे खूप अवघड होते हे समजताच त्यांनी सर्व नियंत्रण गमावले. सवाई माधोपूरमध्ये फार मोठे डॉक्टर नव्हते. कोमलच्या अपघाताचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत होता आणि शीला आणि सियाला ही बातमी कळताच त्या दोघेही हॉस्पिटलमध्ये आल्या. तरीही शीला घरी गेली होती. शीला आणि तिचा नवरा हॉस्पिटलमध्ये आला होता आणि सिया एकटी हॉस्पिटलमध्ये आली होती. हे सगळं कसं झालं? ती तुला भेटायला आली होती. कोमलची आई सध्या वॉर्डाबाहेर खुर्चीवर बसलेल्या शीलाकडे बघत म्हणाली. शीला येताच तिने कोमलबद्दल विचारलं. काकू, आम्ही सर्वजण कॉफी शॉपमध्ये गेलो आणि मग आम्ही दोघे आपापल्या घरी गेलो. पण कोमलसोबत हे सर्व घडले हे माहीत नाही. परंतु कोमल इतकी बेफिकीर नाही की ती रस्त्याच्या मध्येच चालेल. शीला कोमलच्या आईजवळ बसते आणि रडत बोलते. तेव्हाच डॉक्टरांची टीम बाहेर येते. त्यातला एक जण सगळ्यांकडे बघतो आणि म्हणतो, तुमच्यापैकी पेशंटचे वडील कोण आहे? हो, मीच आहे. कोमल बरी आहे ना? तिला काही झालं नाही ना? आता ती धोक्याच्या बाहेर आहे ना? डॉक्टर बाहेर येताच कोमलचे वडील उभे राहून त्यांच्याशी बोलताय.
हो, तिला वाचवणे कठीण होत आहे. आम्ही तिचा श्वासोच्छ्वास समतल करू शकत नाही आहे आणि खूप खोल जखम आहे. डॉक्टर त्यांच्याकडे बघत म्हणाले आणि नंतर पुढे गेले. त्यावर तुम्ही सही करा. उपचारादरम्यान पेशंटला काही झाले तर त्याला हॉस्पिटल जबाबदार राहणार नाही. डॉक्टर कागदपत्रे त्यांच्याकडे वळवताना म्हणतात. कृपया कोमलला वाचवा. तुम्ही सांगाल तसे, जे म्हणाल ते मी करेल. पण सर्व करा. कितीही पैसे लागेल ते सर्व मी तुम्हाला द्यायला तयार आहे. कृपया माझ्या मुलीला बरे करा. आम्हाला एकुलती एक मुलगी आहे. जर ती नसेल तर आमच्यासाठी जगण्याचा कोणताही मार्ग नाही. कोमलचे वडील हात जोडून डॉक्टरांना म्हणतात. आम्ही तिला वाचवण्याचा सर्वतोपरी प्रयत्न करत आहोत, पण खूप भयानक अपघातामुळे तिची प्रकृती खूप वाईट आहे. पण आपण सर्वतोपरी प्रयत्न करू. फक्त प्रार्थना करू आणि देवावर विश्वास ठेवू. डॉक्टर बोलतात आणि पुन्हा कागद त्यांच्याकडे वाढवतात आणि कोमलचे वडील थरथरत्या हाताने सही करतात. जिजू काहीतरी करा, डॉक्टरांशी बोला. शीलाच्या नवऱ्याकडे बघत सिया म्हणाली. सियाचे म्हणणे ऐकून शीलाचा नवरा म्हणजेच विश्वास तिच्याकडे बघतो आणि म्हणतो, मी डॉक्टरांशी बोलतो. विश्वास यावेळी त्यांच्या कॅबिनमध्ये बसलेल्या डॉक्टरांकडे जातो, जे याचा विचार करत होते, पण ते त्यांच्या हातात नव्हते. कारण परिस्थिती नियंत्रणाबाहेर होती. जर त्यांनी जास्त धोका पत्करला तर? जर रुग्णाला काही झाले तर? ते त्यांच्या कामाच्या विरोधात होते. तो धोका पत्करत नाही. कुणास ठाऊक या काळात तिची प्रकृती आणखी बिघडू शकते. विश्वास डॉक्टरकडे जातो आणि त्यांच्या कॅबिनच्या दरवाजाला कुलूप लावतो. डॉक्टरही एकही पेशंट बघत नव्हता म्हणून तो त्याला आत यायला सांगतो. विश्वास आत जातो आणि त्याला सांगतो, तुमच्याकडे मेंदूच्या डॉक्टरांचा नंबर नाही का? की तुम्ही कोणाला ओळखत नाही? तुम्ही कुणाला तरी ओळखत असालच. त्यांना फोन करा आणि तुम्हाला हवे तेवढे पैसे द्यायला आम्ही तयार आहोत आणि डॉक्टरांना हवे तेवढे पैसे द्यायला तयार आहोत. कृपया तुमच्या ओळखीच्या कोणत्याही डॉक्टरला येथे बोलवा. आम्ही कोटा येथून डॉक्टर समीर मेहता यांना बोलावले आहे. ते दोन तासात येतील. त्यांच्याकडे पाहून डॉक्टर बोलतात. मग विश्वास तिथून बाहेर निघून जातो आणि हे सर्व बाहेर जाऊन सांगतो. ते लोक वार्डच्या बाहेर उभे होते. कोमलकडे पाहत होते, जिच्या अंगावर अनेक मशीन्स बसवल्या होत्या आणि तिच्या हाताला आणि पायावर प्लास्टर होते आणि तिचे डोळे बंद होते. तिचा चेहरा पूर्णपणे फिका पडला होता आणि ती फक्त श्वास घेत होती, तोही तोंडावर मास्क लावल्यामुळे. दीड तासानंतर डॉक्टर समीर मेहता हॉस्पिटलमध्ये येतात आणि थेट वॉर्डमध्ये जातात आणि कोमलवर उपचार सुरू करतात. कोटा ते माधोपूर या प्रवासाला दोन तास लागले असले तरी डॉक्टर समीर दीड तासात पोहोचले होते. जर त्यांना अजून दोन मिनिट उशीर झाला असता तर कदाचित ते कोमलला वाचवू शकले नसते. कोमलची प्रकृती खूपच नाजूक होती, पण डॉक्टर समीर तिला वाचवण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करत होते. एक तासानंतर डॉक्टर समीर आणि त्यांची टीम बाहेर आली. तिथेच सगळेजण फिरत होते. कोमल बरी आहे ना? तिला काही झाले नाही ना? समीरला पाहून सर्व चटकन उभे राहिले आणि त्यांच्याकडे जाऊन कोमलबद्दल विचारले. ती बरी आहे की नाही हे ती शुद्धीवर आल्यानंतरच आपल्याला कळेल. तिच्या डोक्याला खोल दुखापत झाली आहे. चोवीस तासात ती शुद्धीवर आली नाही तर ती वाचू शकेल की नाही हे सांगणे कठीण आहे. समीर सगळ्यांकडे बघत म्हणाला, कारण सगळे त्यांच्याजवळ येऊन उभे राहिले कोमलबद्दल जाणून घेण्यासाठी.
असे बोलून समीर तिथून निघून जातो. त्याला परत कोटाला जायचे होते, पण कोमलची अवस्था पाहून त्याला थांबावे लागले. खरं तर तो थांबला होता. विश्वास आणि कोमलच्या वडिलांनी त्याला थांबवले आणि डॉक्टरांनीही. सर, कृपया माझे ऐका. कोमल आता ठीक आहे आणि मी माझे काम केले आहे. डॉक्टर पुढे काळजी घेतीलच. मला कोट्याला परत जावे लागेल. माझ्याकडेही रुग्ण आहेत. समीर कोमलच्या वडिलांकडे पाहतो आणि म्हणतो, मला माहीत आहे की तुमच्याकडे पण पेशंट आहेत, पण तुम्ही इथेच थांबा. मी तुम्हाला हवे तेवढे पैसे देईल. मी तयार आहे. कोमलचे वडील हात जोडून समीरला म्हणाले, कारण इथे मेंदूचे डॉक्टर नाही. सर, पैशांचा मुद्दा नाही. माझ्याकडेही रुग्ण आहेत आणि मला त्यांच्यावर उपचार करावे लागतील आणि मी डॉक्टर असून इथे थांबू शकत नाही. मला सर्व रुग्णांना पाहावे लागेल. मी माझे पूर्ण लक्ष फक्त एकाच रुग्णावर देऊ शकत नाही. तुम्हाला हे समजले पाहिजे. कोमलच्या वडिलांचा हात सोडवताना समीर म्हणतो. कोमलच्या वडिलांनी खूप विनंती केल्यानंतर समीर तिथेच थांबतो. कोठा येथे त्याचे स्वतःचे रुग्णालय आहे, जिथे तो रुग्णांना पाहण्यासाठी इतर डॉक्टरांना बोलावतो. सर्वजण कोमलच्या शुद्धीत येण्याची वाट पाहत होते. अजून कोणी काही खाल्ले नव्हते. प्रत्येकजण इकडे तिकडे चिंतेत भटकत होता. दुसरीकडे जेलमध्ये अलीकडच्या कैद्याचे कपडे घातलेला एक माणूस आणखी जोरात हसत होता, कारण त्याच्यासमोर उभ्या असलेल्या एका मुलाने त्याला काहीतरी सांगितले. ते ऐकून तो हसत म्हणाला, त्या कोमलने माझ्यावर खूप अन्याय केला. तिच्यामुळे आज मी तुरुंगात आहे आणि माझ्या बहिणीचे लग्न मोडले आहे. संपूर्ण जग माझा गैरसमज करत आहे. मी त्या मुलीला सोडणार नाही. जर मी मेलो तर तिलाही मारून टाकेन. होय, ते दुसरे कोणी नसून कार्तिकची बहीण अनिका हिचे लग्न मोडले होते. यामागे कोमलचेच कारण नव्हते. कोमलचे म्हणणे ऐकून कार्तिकने अनेक मुलींशी वाईट कृत्य केले होते. बळजबरी करण्याचा प्रयत्न केला होता किंवा त्यांच्यासोबत शारीरिक संबंध ठेवण्याचाही त्यांचा छळ केला होता. त्या मुलींनी कार्तिकवर गुन्हा दाखल केला, तोही गुपचूप, कारण त्यांना पुढे यायचे नव्हते. त्यामुळे या सर्व गोष्टींमागे कोमलचा हात असल्याचे कार्तिकला वाटत होते. त्या कोमलचा अपघात करून तू खूप चांगलं काम केलंस. आता ती नक्कीच वाचणार नाही. आता माझं मन हलकं झालं आहे. तुला तुझे पैसे मिळतील. आता तू इथून निघून जाऊ शकतोस आणि मी तुला हे करण्यास सांगितले हे कोणालाही कळू नये. कार्तिक जातो आणि त्या मुलाला एका नजरेने बघून परत त्याच्या जागेवर जाऊन बसतो. दुसऱ्या दिवशी सकाळी कोमलला हळूहळू भान येते. कोमल डोळे मिचकावते आणि डोळे उघडते. तिला अस्पष्ट दृष्टी दिसते. नंतर ती दोन किंवा तीन वेळा डोळे मिचकावते आणि नंतर सर्व काही ठीक दिसू लागते. आणि तिने शेजारी पाहिले तर तिचे वडील, आई, शीला आणि सिया तिथे बसलेले दिसले. शीलाचा नवरा तिथून निघून गेला होता. कोमल, तू ठीक आहेस ना? कोमलची आई कोमलच्या जवळ येऊन तिच्याकडे बघत म्हणाली. कोमल जेव्हा तिच्या आईकडे पाहते आणि नंतर स्वतःची अवस्था पाहते तेव्हा तिच्या डोळ्यात आपोआप अश्रू येऊ लागतात. कोमलची आई तिच्याकडे जाते आणि हाताने तिचे अश्रू पुसते. आता मी कधीच चालू शकणार नाही का? कोमल मोठ्या कष्टाने बोलते, कारण बोलता बोलता तिचे डोके दुखत होते. मागून तिच्या डोक्यावर खूप खोल जखम झाली होती, जिथे डॉक्टरांना तिच्या डोक्यावर ऑपरेशन करावे लागले होते. त्यामुळे कोमललाही नीट बोलता येत नव्हते. कोमलची आईला मुलीला अशा अवस्थेत पाहून तिच्या डोळ्यात पाणी येऊ लागले आणि कोमलचे वडील तिच्याकडे जातात आणि हळुवारपणे तिच्या डोक्याला हात लावून म्हणतात, तू लवकरच चालू शकशील. तुला इतकी दुखापत झाली नाही. तू माझी कणखर मुलगी आहेस.
तुझ्या एकटीने सर्व काही लढू शकते. मग ही तर फक्त एक छोटीशी जखम आहे आणि लवकर बरी होईल आणि तुला लवकर बरे व्हावे लागेल आणि तुझे पायही बरे होतील. मग तुझी आई तुला शिव्या घालेल तेव्हा तू इकडे तिकडे कशी धावणार? वडिलांचे बोलणे ऐकून कोमल काहीच बोलत नाही, फक्त डोळ्यात पाणी आणून त्यांच्याकडे पाहते. आता थोडंही बोललं तर डोकं दुखेल हे कोमलच्या लक्षात आलं होतं. तीच शीला डॉक्टरांना बोलवायला गेली होती. कोमलला शुद्धीवर येताच तिथे जास्त परिचारिका नव्हत्या, त्यामुळे शीलाला डॉक्टरांना बोलायला जावं लागलं. डॉक्टर समीर आणि त्यांच्यासोबतचे हॉस्पिटलचे डॉक्टर कॅन्टीनमध्ये बसून बोलत होते. तेवढ्यात शीला येऊन सांगते की कोमलला शुद्ध आली आहे. कोमल ज्या वार्डात डोळे मिटून पडली होती तिथे समीर शीलासोबत कोमलला तपासायला येतो. हे सर्व तिच्यासोबत घडले यावर तिचा विश्वासच बसत नव्हता. तिच्या डोक्यालाही दुखापत झाली होती आणि तिच्या पायांनी तिला कधी चालता येईल की नाही असा विचार करत तिच्या डोळ्यातून अश्रू तरळत होते. ती तर रस्त्याच्या कडेलाच चालली होती हे कोमलला कळाले होते. तिला मारण्याचा कोणीतरी मुद्दाम कट आखला असावा, पण हे कोण करू शकेल? तिच्या मनात एकच गोष्ट चालू होती. कार्तिकचे नाव तिच्या मनात एकदाही येत नव्हते, कारण तो अजूनही जेलमध्ये होता. मग हे सर्व कोण करणार? ते कोणीही केले. त्यांनी तिला मारण्याचा पूर्ण प्लॅन केला होता, पण ती वाचली. समीर येतो आणि सगळ्यांना बाहेर जायला सांगतो. मग तो कोमलला तपासतो. तुला आता कसे वाटत आहे? खूप वाईट. कोमलने अजूनही डोळे मिटले होते. समीर तिला तपासत होता. तिला हे जाणवत होते, पण तिने डोळे उघडले नाहीत. समीरचे बोलणे ऐकताच तिने डोळे उघडले. समीरचा हात जो हातावरच्या शिरा तपासत होता तो हात थांबतो आणि तिच्याकडे पाहतो, जी त्याच्याकडेच पाहत होती. तिचा चेहरा पूर्णपणे फिका पडला होता. तिचे मोठे डोळे खूप वेदना आणि अश्रूंनी भरले होते, ज्यातून ती फक्त समीरकडे पाहत होती. तिचे छोटे नाक, गुलाबी रंगाचे ओठ जे नुकतेच काळे झाले होते. समीर म्हणतो, असं का? तुला बरे वाटत नसेल तर सांग, मी तुला एक इंजेक्शन देतो, तुला काही वेळात बरे वाटेल. इंजेक्शन? मला जे वाटत आहे ते बरे करण्यासाठी ते या जगात बनलेले नाही, कोमल असे म्हणते आणि पुन्हा डोळे बंद करते. समीरला कोमलच्या बोलण्यातली वेदना स्पष्टपणे जाणवत होती. खरे सांगायचे तर ती म्हणाली, असे कोणतेही इंजेक्शन नाही की तिला जे वाटते की ते बरे होईल आणि तिला आराम मिळेल. तिला पाहताच समीर तिच्या पायातली पांढरी रंगाची चादर काढायचा प्रयत्न करतो, पण ते कापड तिच्या चेहऱ्यावर नाही तर संपूर्ण अंगावर होते. समीरला तिची अवस्था पाहून खूप वाईट वाटत होतं. जेव्हा त्याने कोमलच्या डोक्यावर ऑपरेशन केलं होतं तेव्हा त्याला फारसं काही वाटलं नव्हतं, पण आता कोमलला भेटून तिचं बोलणं ऐकून त्यालाही खूप वाईट वाटत होतं. एवढ्या वयात ती चालू शकत नाही, म्हणून आता कोणाला तरी तिच्यासोबत कायमचे राहावे लागेल. तिचे पाय पाहण्यासाठी समीरने हळूच तिच्या पायातले कापड काढताच कोमलने तिचे पाय पाहून पटकन डोळे बंद केले. समीर तिच्याकडे एक नजर टाकतो आणि तिचे पाय थोडे हलवण्याचा प्रयत्न करतो. त्यामुळे कोमलच्या तोंडातून एक किंकाळी बाहेर येते. समीरने पाय फारसा हलवला नाही तरीही.
नुसतं थोडं हललं. पण कोमलला यावेळी वेदना जाणवत होत्या. समीर कोमलची नीट तपासणी करतो आणि नर्सला तिच्या ड्रेसिंगसाठी बोलावतो आणि कोमलला एक इंजेक्शन देऊन तिथून निघून जातो. समीर निघून गेल्यावर काही वेळाने कोमललाही झोप येते. तिने अजून काही खाल्ले नव्हते. शीलाचा नवरा सगळ्यांसाठी नाश्ता घेऊन येतो. सियासुद्धा तिच्या घरी गेली होती. ती कोमलच्या शुद्धीत येण्याची आणि तिच्याशी बोलण्याची वाट पाहत होती. ती इतकी बेफिकीर कशी असेल? पण हा अपघात आपल्या चुकीमुळे झाला नसून जाणून बुजून कोणीतरी घडवून आणला हे तिला माहीत नव्हते. आणि ते सर्व आत जातात आणि कोमलजवळ बसतात आणि नाश्ता करतात. यावेळी कोमलची आई आणि वडिलांच्या डोळ्यात दुःख होते. शेवटी कोमल त्यांची एकुलती एक मुलगी होती, जिच्यावर ते जीव ओवाळत होते. त्यांनी आपल्या मुलीवर जितके प्रेम केले तितकेच तिला समाजाविरुद्ध लढण्याची हिंमतही दिली. आणि आजतागायत कोमलने कधीही कोणाचे नुकसान करण्याची इच्छाही व्यक्त केली नाही. कोमल एक समजूतदार मुलगी होती. तिच्यावर कोणी वाईट केले तर ती नेहमी उत्तर द्यायला तयार होती आणि तिला चुकीच्या गोष्टींवर प्रश्न कसे उभे करायचे हे माहीत होते. मग कशावरही का नसावे? आज कोमल जिवंत होती. कोमलचा जसा अपघात झाला तसा इतर कोणाचा झाला असता तर त्याचा जागीच मृत्यू झाला असता. मात्र कोमल जिवंत आहे. नशिबानेही तिला साथ दिली. समीर मेहता हे कोट्याचे प्रसिद्ध डॉक्टर होते, जिथे दूरच्या शहरातून लोक उपचारासाठी येत असत. आज तेच डॉक्टर कोमलवर उपचार करण्यासाठी सवाई माधोपूरला आले होते. आज तिचे नशीब साथ देत नसते तर डॉक्टरांनी समीरला इथे बोलावण्यापेक्षा तिला कोट्याला पाठवायला सांगितले असते. आज कोमलचे नशीब सोबत नसते तर डॉक्टर समीर आले नसते आणि कोमलला कोट्याला घेऊन जावे लागले असते तर कदाचित कोमलची स्मरणशक्ती गेली असती. हे सामान्य नाही, कारण अनेकांचे अपघात होतात किंवा काही अडचण आली तर डॉक्टर स्वतः पेशंटकडे येण्यापेक्षा लोक दूरच्या ठिकाणाहून डॉक्टरांकडे जातात. पण कोमलच्या संदर्भात डॉक्टर समीर स्वतः तिच्यावर उपचार करण्यासाठी आले होते. एवढेच नाही तर दोन मिनिट उशीर झाला असता तर कोमल कोमात गेली असती. सुमारे अठ्ठावीस वर्षांचे असलेले डॉक्टर समीर मेहता हे नावाजलेले डॉक्टर होते. तो दिसायला खूप देखणा होता. ते मेंदूचे डॉक्टर होते. त्यांनी केलेल्या छोट्या ऑपरेशनपासून ते मोठ्या ऑपरेशन्सपर्यंत सर्व ऑपरेशन्स यशस्वी झाले होते. त्यामुळे लोक त्यांच्या उपचारासाठी लांबून येत असत. दहा दिवस झाले होते. यावेळी कोमलच्या वार्डात कोमलचे आईवडील बसलेले होते. कोमल अजूनही पडून होती. शीला, तू कोमलची काळजी घे. मी आणि तुझ्या काकांनी नवस केला होता की आपली कोमल बरी झाली तर आम्ही स्वतः मंदिरात येऊन प्रसाद देऊ आणि पूजा करू, म्हणून आम्ही दोघे जात आहोत. तू काळजी घे कोमलची. काही लागलं तर फोन कर. कोमलची आई कोमलजवळ बसलेल्या शीलाकडे बघत म्हणाली. ती एक पुस्तक वाचत होती, कारण कोमल काहीच बोलत नव्हती. या दहा दिवसात शीला कोमलसोबत होती आणि तिने सियाला घरी जाण्यास सांगितले होते, पण ती सुद्धा तिला दिवसातून एकदा भेटायला येत होती. ठीक आहे काकू, तुम्ही जा, आरामात पूजा करा, शीला त्यांच्याकडे बघते आणि म्हणाली. मग कोमलचे आईवडील तिथून निघून जातात. कोमल, तुला काही हवे आहे का? कोमलकडे बघत शीला बोलते, जी तिच्याकडे खोल डोळ्यांनी पाहत होती.
मला पाण्याची गरज आहे, कोमल हसत म्हणाली, कारण तिला आजकाल चांगलेच कळाले आहे की जर ती संकटात असेल तर तिचे संपूर्ण कुटुंब अडचणीत येईल आणि तिची जिवलग मैत्रीण जी नेहमी तिच्यासोबत असते. कोमल त्यांचा विचार करून प्रत्येकाशी बोलताना हसत हसत चेहऱ्यावर खोटे स्मित हास्य ठेवते. शीलाही तिच्याकडे बघते आणि किंचित हसते. ती नाराज होऊ नये म्हणून कोमल हे सगळं मुद्दाम करत होती हेही तिला माहीत होतं, पण ती तिची बालपणीची मैत्रीणही होती. शीलाला सुद्धा कोमलसोबत हे सर्व घडेल असे कधीच वाटले नव्हते आणि ती बाहेर पडताच समीर कोमलला चेक करायला तिच्या वार्डात येतो. पुढे काय होते ते पाहूया पुढच्या भागात. तुम्हाला आजचा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. मागच्या दोन भागांची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, जाऊन तेही पहा. धन्यवाद.